नमस्कार यम्मी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील मध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका तर बघूयाची विशेष बातमी अमरावती जिल्ह्यातील बैरम येथे बैरमबाबाची यात्रा ही विदर्भातील सर्वाधिक काळ म्हणजे सव्वा महिने सव्वा महिने चालणारी यात्रा आहे या ठिकाणी संपूर्ण चाळीस दिवस तुफान गर्दी राहते मातीच्या हंडीतील मटण खाण्यासाठी खवय्यांची गर्दी होते या यात्रेत मिळणाऱ्या मातीच्या हंडी खवये मोठ्या आवडीने खरेदी करतात या यात्रेत विविध वैशिष्ट्यांपैकी मातीच्या हंडीत मटण शिजवण्याची प्रथा ही एक महत्वपूर्ण वैशिष्ट्य आहे मातीच्या हंडीत शिजवलेले लज्जतदार झनझणीत मटणावर ताव मारण्यासाठी खवय्यांची गर्दी बैरमच्या यात्रेत उसळते येथे येणारे भाविक संपूर्ण वर्षभर मटण शिजवण्यासाठी याकरता मोठ्या प्रमाणात हंडी घेऊन जातात खात जमिनीवर बसून मटणावर ताव मारण्यात येतो विशेष म्हणजे मटणासोबत खाण्यासाठी रोडगे असतात मटण आणि त्यासोबत रोडगे खाण्यासाठी खवै यांची चंगळ पाहायला मिळते ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र बहिरम अमरावती मी खामगाववरून आलेलो आहे आम्ही खास बहिरमच्या यात्रेमध्ये मटण रोडगा हंडी खाण्यासाठी आलेलो आहे आणि आमचे आहे तिथं ठाणेदार म्हणून त्यांनी आम्हाला खास इथं बोलवलं आहे आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे म्हणजे सपोज एम पी बॉर्डरवरचं गाव आहे खूप छान लोकेशन आहे इथं आणि म्हणजे खूप मस्त वाटत आ सर आम्ही रोड रोडगा जेवलो भरपूर मजा आली यात्रा वगैरे फिरलो खूप छान लोक इथं छान म्हणजे एकदम मस्त वातावरण आहे फ्रेश वाटतं सर इथं खूप पहिल्यांदा आले आली हा सर फर्स्ट टाइम आलो आहे काय नेमक काय का काय अनुभव काय सांग इथले स्टेंड आहे आणि आज बाजूला डोंगर आहे आणि संत्राचे बगीचे आहे यात्रा खूप सुंदर आहे आणि बाजूलाच म्हणजे हे काय म्हणतात त्याला आकाशी पाहणे वगैरे खूप म्हणजे एकदम सुंदर आहे इथलं वातावरण वा। मटण कसं वाटलं इथलं मटण म्हणजे सर मी आयुष्यात पण खाल्लं नाही असं मटण आहे तिथं जेवलो मी खूपच मजा आली रोडगा मटत रोडगी कसे वाटले खूप सुंदर सर म्हणजे मी शब्दातून नाही सांगू शकत इतकं अप्रतिम जेवण झालेलं आहे बोला दादा माझं नाव सतीश प्रकाशराव कुंजेकर मुक्काम बोस्टो पथरोड तालुका अचलपूर जिल्हा अमरावती मी भैरम मध्ये दोन महिन्यासाठी असतो मी बारा डिसेंबरला आलो आणि बारा फेब्रुवारीला घरी जाईल आम्ही इथं स्पेशल हंडी बनवायला येतो आमच्या स्पेशल हंडी बनतात आमची बन रावटी असते रावटीवर आमचे मालक मित्र मंडळी सर्व येतात आणि धनराज भाऊ मंगरोळे ते पण येतात त्यांचीच ओनर आहेत ते रावटीचे तर आम्हाला ते पेमेंट करतात आम्ही तुम्ही मित्रमंडळी आले की आम्ही तुमचं बनवतो तर आम्ही तुमच्या मातीच्या हंडीत आम्ही तुमचं जेवण बनवून देतो रोडगा स्पेशलिस्ट आम्ही गोबरीवर बनवतो आणि गौरीवर रोडगा बनवला की तो रोडगा म्हणून त्याला म्हणतात त्या गोष्टीला म्हणतात आणि आम्ही असं स्वच्छता वगैरे बागडतो मटन हंडीचं कस मटन हंडी मध्ये आम्ही काही टाकत नाही असं बैरमची हंडी जे म्हणतात ते तशीच चांगली म्हणते तुम्ही फक्त कस आम्ही खोबरं कांदा लसण अद्र सांबाराची पे सांबार हे पेस्ट वगैरे टाकतो आम्ही बाकीच दुसरं काही टाकत नाही मसाले वगैरे नसतात आमच्या ह्याच्यात मातीपासून बनवणारी हंडी आहे जगप्रसिद्ध सर्व ठिकाणी याची चर्चा असते का हा तर जगप्रसिद्ध बैरव जे आहे जे लोकांनी काय केलं आता माहित आहे का कुठं कुठं सिटी मध्ये हॉटेलवर बैरम हंडी लिहिलं आहे त्यांना ते जमत नाही आणि बैरमची अंडी बैरमातच बनेल आणि जे अमरावतीला मी एक दोन ठिकाणी ऐकलं की इथं बैरव हंडी ते नाही जमत त्यांना ते आम्ही आम्हीच करतो का लोक बैरमला काय वैशिष्ट्य आहे नेमकं वैशिष्ट्य असं आहे की या पाण्यामध्ये शार आहे पाणी इथलं चेक करायला गेलं होतं आणि या पाण्यामध्ये शार नव्हते म्हणून शार नव्हते म्हणून मटण लवकर बैल होते आणि त्या मटणाला चाव येते ग्राहकाला नको आहे ग्राहकांचा लोकांचा कसा प्रसिद्ध झाला तर ते ग्राहकांचा लोकांचा प्रसिद्ध असं झाला की आमचे भैरम बाबा जे होते पहिल्या आधी ते मारुती वा होते मारुतीचे आपण इथं लोक नॉनव्हेज खातात म्हणून त्यांना पाण्यात शार नाही काय भैरव बनवलं आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये इथं विठ्ठल शहीद दोतुंडे शहीद झालेले शहीद विठ्ठल दोतुंडे रामापूर पत्रोट इथले त्यावेळेस अंग्रजीचा काळ होता तेव्हापासून हे खानदानी प्रथा होती की एक बा आपण तेव्हा गावात लोक जुळत नव्हते म्हणून कुठं भेटतील तर बैरमच्या यात्रेत पहिले आधी तमाशे होते तमाशे असल्या कारणानं ते इथं असल्या कारणानं ते इथं मोर्चा काढत होते ते मोर्चा काढल्या न त्यांना ते इथं शहीद झाले तिथं इथं गोळीबारही झाला